अरे या सोशल मीडियावर तर सगळ्या हार्दिक पांड्याच्याच बातम्या बघायला मिळतात. ए सतीश, ते हार्दिक पांड्याला एक फोन लाव रे, ते हार्दिक पांड्याला एक फोन लाव रे. हा हार्दिक नमस्ते. अरे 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 हार्दिक, हार्दिक रडू नको, रडू नको. मी तुझ्या मनाची परिस्थिती समजू शकतो. त्याच्या संदर्भामध्ये मला तुला एवढंच सांगायचंय, लग्न होतात, लग्न मोडतात, पोरी आयुष्यात येतात, पोरी आयुष्यातून जातात, परंतु खचून जायचं नसतं, त्याच्यामध्ये धीर सोडायचा नसतो. शेवटी ज्याला सोडून जायचंय तो कधीतरी जाणारच, त्याच्यामध्ये वाईट वाटायचं काय कारण? आणि त्याच्या संदर्भामध्ये तू तरी वयानं फार मोठा आहे, परंतु मी आजकाल महाराष्ट्रामध्ये बघतो शालेय जीवनातल्या मुलामुलींचे ब्रेकअप होतात, तरुण तरुणींचे ब्रेकअप होतात, इतर अनेकांचे ब्रेकअप होतात. त्याच्यामध्ये आजकाल नात्यांची काही शाश्वती राहिलेली नाही, हे सगळं आउट गटक्याच आहे. आणि तुम्ही काय म्हणा, पण तुमच्या क्रिकेटर लोकांचं आणि सेलिब्रिटी लोकांचं फुलपाखरासारखं काम असतं. या फुलावरून त्या फुलावर, त्या फुलावरून या फुलावर. अरे कधीतरी एका फुलावर थांबण्याचा निर्णय घ्या. याच्यामध्ये तुझी चूक आहे असं मी म्हणत नाही, परंतु तुमच्यामध्ये ट्रेंडच तो चालू आहे तर त्याला मी तरी काय करणार? जसं तुमच्यामध्ये काही लोक फुलपाखरासारखं वागतात, तसं आमच्या पण राजकारणात काही लोक बेडकासारखं वागतात. ते सतत या पक्षातून त्या पक्षात उड्या त्या ठिकाणी मारत असतात. शेवटी तुला एवढंच सांगेन, काही लोक साथ सोडतात, त्यांचा फार विचार करायचा नसतो. उडाले ते कावळे, राहिले ते मावळे, उडाले ते कावळे, राहिले ते मावळे. या प्रकारे त्या ठिकाणी त्यांचा फार विचार करायचा नसतो.